सातलिंग शटगार यांचं वेगवेगळ्या क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय असून एक चिंतनशील व्यक्तिमत्व आहे, असं प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केलं.
डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सातलिंग शटगार यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संगमेश्वर कॉलेजचे माजी प्राचार्य नरेश बदनोरे हे होते. स्वागत आणि प्रास्ताविक माजी गटशिक्षणाधिकारी अशोक भांजे यांनी केलं. व्यासपीठावर माजी आमदार विश्वनाथ चाकोते, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश पाटील, माजी महापौर अलका राठोड, सुशीला आबुटे, संजय हेमगड्डी, पुरुषोत्तम बलदवा, प्राध्यापक भीमाशंकर बिराजदार, जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, अक्कलकोटच्या माजी नगराध्यक्षा सुवर्णा मलगोंडा, रविकिरण शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव श्रीपाद सुरवसे, जिल्हा उपाध्यक्ष अरुण जाधव, सतीश दरेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढं बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की, शिक्षक हा प्रशासकीय कामातून निवृत्त झाला तरी तो मरेपर्यंत समाजजागृतीचं काम करत असतो. त्यापैकीच एक शिक्षक म्हणजे सातलिंग शटगार हे आहेत.
शटगार सरांचा हा विचार फारच कौतुकास्पद आहे की अशी माणसं फार थोडी असतात. अक्कलकोटमध्ये जन्माला येऊन तिथंच सेवा अर्पण करणं, तिथंच शिक्षण घेणं आणि त्या शिक्षणातून एक नवी पिढी उभा करणं हे काम साधं नाही आहे. आणि त्यांच्या मनामध्ये तेच आहे, जिथं माझी जन्मभूमी आहे त्या परिसरामधल्या पंचक्रोशीमधल्या नव्या पिढीला मी शिक्षण देईन आणि उभं करीन, म्हणून त्यांनी काम केलं. आणि ते कुठेही असले, काँग्रेसमध्ये असतील, आणखी कुठे काय असतील, बदनुरेंच्या करता मी सांगतो, काय ते जयप्रकाश नारायणांच्या बरोबर काम केलेली ती व्यक्ती आहे, ती साधी व्यक्ती नाही.
यावेळी बोलताना प्राचार्य नरेश बदनोरे म्हणाले की, सातलिंग शटगार यांनी शिक्षकी पेशाबरोबर समाजजागृतीचंही काम केलं. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते आणि शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सातलिंग शटगार यांच्या कार्याचा उजाळा दिला.
अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी घडवलं. या ठिकाणी आपण बघितलं, एक विद्यार्थिनी या ठिकाणी येऊन त्यांचं त्यांच्याबद्दलची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त केली. असे अनेक विद्यार्थी डॉक्टर, त्यांचे विद्यार्थी काही डॉक्टर झाले, काही इंजिनियर झालेले आहेत आणि स्वतःच्या मुलांना तर त्यांनी लंडनला पाठवलं. अशा एक सुसंस्कृत आणि मोठा असं परिवार, सलगर येथे राहणारा परिवार हा इवलासा वेळू गेला गगनावरती म्हणल्यासारखं त्यांचं काम झालं आणि आज त्यांचं सेवानिवृत्तीचा दिवस आहे. आज आपण सर्वजण सत्कार करत असताना त्यांच्याबद्दल ते एक डॅशिंग आहे, ते काँग्रेसचे खली आहेत. ते जेव्हा मी बघत होतो अनिस्त जेव्हा ते काम करायचे, सातलिंगचं नाव आलं म्हणल्यानंतर सगळेजण पळून जायचे, भोंदूबाबा सगळे पळून जायचे. सोलापुरातले तर भरपूर भोंदूबाबा त्यांनी पळवून लावले, पण अक्कलकोटच्या भोंदूबाबांना पळवायला तुम्ही कमी पडलात असं मला वाटतं. कारण सातलिंग शटगार म्हणजे आमचे खले आहेत, त्यांच्यामुळे काँग्रेस मजबूत आहे.